मागील चोवीस तासात सुद्धा राज्यातील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत येणाऱ्या दिवसामध्ये आता कसं हवामान राहणार आहे. आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होणार आहे आणि आजपासून उन्हाचा प्रभाव राज्यातील बहुतांश भागामध्ये वाढण्याची शक्यता दिसत आहे. याचा प्रमुख कारण आहे वेदर सिस्टम वीक होत आहेत आणि उष्णतेची लाट राज्यामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
सध्याच्या काळातले देशातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर आसामच्या भागावर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. इथून एक ट्रफ बिहारपर्यंत येत आहे. तसंच एक वीक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये सक्रिय आहे. एक दक्षिण मध्य प्रदेशपासून तर विदर्भ, मराठवाडा होत कर्नाटकापर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. आणि मागील चोवीस तासामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागामध्ये तुरळक ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस झालेला आहे. आज राज्यामध्ये पावसाची शक्यता खूप जास्त कमी आहे. जर आपण पुढील चोवीस तासाचा न्यूमरिक डेटा मॉडेल बघितला तर पुढील चोवीस तासामध्ये न्यूमरिक डेटा मॉडेलमध्ये कुठल्याही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता दाखवत नाही आहे. प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे, टेम्परेचर्स वाढणार आहेत आणि दिवसाचं तापमान राज्यामध्ये सर्वच भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं राहणार आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या दोन तारखेवर आलं तर दोन तारखेला सुद्धा राज्यात प्रामुख्याने हवामान कोरडं राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या दिवसामध्ये जबरदस्त ऊन राज्यामध्ये पडणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा राज्यात जबरदस्त उन्हाचा प्रभाव असणार आहे. जर आपण चोवीस तासाबद्दल सांगितलं तर आपण पाहू शकता राज्यामध्ये तापमान वाढलेले आहेत आणि येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासाबद्दल जर मी तुम्हाला दाखवलं तर येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा राज्यात जबरदस्त आपल्याला उन्हाचा प्रभाव पाहायला भेटणार आहे. तर प्रत्येक शेत शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी याची खबरदारी घ्यावी आणि उन्हापासून स्वतःला बचाव करावे, कारण उन्हामुळे आपला आजार आपण आजारी पडू शकता आणि यामुळे आपली तब्येत खराब होऊ शकते. तर बाहेर निघताना बारा वाजतापासून तर तीन चार वाजतापर्यंतचे कामं टाळावे आणि जर की तुम्ही बाहेर काम करत असाल तर नक्कीच दुपट्टा आणि उन्हाशीन बचाव करणारे सामग्री नक्कीच वापरावे. यामुळे आपलं जीवितहानी होणं टाळू शकते. तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी याची काळजी घ्यावी.
पुढील चोवीस तासामध्ये तुरळक ठिकाणी इकडे विदर्भात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, बुलढाणा याच्या आसपासच्या भागामध्ये हलक्या प्रमाणात ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. एखादी ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर अनुकूल वातावरण बनला तर पाऊस होणार, कारण एक ट्रफ बनलेली आहे का यामुळे आपल्याला या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर जर की एखादी ठिकाणी बनलं तर आपल्याला अशी वातावरण या भागामध्ये पाहायला भेटणार. पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. इकडे हिंगोली, परभणी, जालना, तसंच इकडे धाराशिव, लातूर, नांदेड या भागातील काही ठिकाणी एखादी ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर एखादी ठिकाणी एखादी तालुक्यांमध्ये पाऊस होणार, अन्यथा अनेक भागामध्ये कोरडे वातावरण असणार, उन-, उन्हाचा प्रभाव जबरदस्त असणार. तसंच आपण जर बाकीचा उरलेला भाग बघितला तर उरलेल्या भागामध्ये जास्त पावसाची शक्यता नाही दिसत आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, मुंबई, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तसंच इकडे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या भागात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. पाऊस होण्याची सर्वात जास्त शक्यता या भागामध्ये असणार आहे. सोलापूर आणि सांगली जर आयसोलेटेड बेसिसवर या भागात ढग विकसित झाले, कारण कर्नाटकापर्यंत एक ट्रफ बनलेली आहे, तर यामुळे या भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर जर की एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असली तर स्थानिक पातळीवर ढग होणार आणि यामुळे पाऊस होऊ शकते. बाकी बा पावसाळा होण्याची शक्यता आज दिवसभरासाठी राज्यामध्ये खूप जास्त कमी दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.